नमस्कार मित्रांनो, खरं प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी स्वतःच्या सोयीचा विचार करत नाही. ती तुम्हाला तुमच्या यशासाठी तुमच्यासोबत उभी राहते, मग ते यश मोठं असो किंवा छोटं. आता वेळ आली आहे त्या दोन महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलण्याची, ज्याची उत्सुकता मी तुम्हाला दिली होती. मित्रांनो, या गोष्टीवरून हे सिद्ध होतं की ते प्रेम खरं आहे. मित्रांनो, तुमच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवतात. विश्वास हा कोणत्याही नात्याचा पाया असतो. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवते आणि ती तुमच्यावर सतत संशय घेत नाही, तुमच्या फोनची तपासणी करत नाही किंवा तुमच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवत नाही. समजा तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर बाहेर गेला असाल आणि तुमचा फोन बंद झाला तर तुमचा पार्टनर लगेच तुमच्यावर संशय घेणार नाही. त्याला किंवा तिला तुमच्यावर पूर्ण विश्वास असेल की तुम्ही सुरक्षित आहात. विश्वास फक्त बोलण्याने निर्माण होत नाही, तर तो तुमच्या पार्टनरच्या वागण्यात दिसतो. जेव्हा तो ती तुम्हाला मोकळेपणाने जगण्याची संधी देते तेव्हा तो तुमच्यावरती विश्वास ठेवतो. मित्रांनो, आता यानंतरची गोष्ट म्हणजे ती आहे विश्वासाला आणखी एक मजबूत करते ती गोष्ट म्हणजे जी नात्याची खरी पारदर्शकता दाखवते, प्रामाणिकपणा. संवाद साधताना संवाद म्हणजे फक्त बोलणं नाही, तर मनमोकळेपणाने बोलणं. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासोबत प्रत्येक गोष्ट शेअर करते. तिच्या मनात काय चाललंय, काय तिला कशाची भीती वाटते, हे सगळं ती तुम्हाला सांगते. जेव्हा नात्यात काही वाद होतो तेव्हा ते शांतपणे बसून चर्चा करतात. ते तुम्हाला टाळत नाहीत किंवा तुमच्याशी खोटं बोलत नाहीत. खरं प्रेम करणारी व्यक्ती मित्रांनो नेहमी तुमची काळजी करताना तुम्हाला दिसेल. जी व्यक्ती अगदी मनापासून प्रेम करते ती प्र त्या व्यक्तीची काळजी घेत असते. मित्रांनो, त्यांच्या भावनांना रिस्पेक्ट देत असते आणि त्यांच्या मतांचा विचार देखील करत असते. मित्रांनो, खऱ्या प्रेमात या गोष्टी घडतातच. मित्रांनो, तुमच्यासोबत या गोष्टी घडल्या असतील तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या अशी तुम्हा सर्वांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ.